श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, येत्या सहा ऑक्टोबरला म्हणजे सोमवारी आलेली आहे कोजागिरी पौर्णिमा. या कोजागिरी पौर्णिमेचा प्रारंभ सहा ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती सात ऑक्टोबरला म्हणजेच मंगळवारी सकाळी नऊ वाजून स-, सतरा मिनिटांनी समाप्त होणार आहे. म्हणूनच कोजागिरी पौर्णिमा ही सहा ऑक्टोबरला सोमवारी साजरी केली जाणार आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी जी आहे तर ती येत असते, परंतु प्रत्येक पौर्णिमे तिथीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं आणि प्रत्येक पौर्णिमेचा प्रभाव हा, हा सुद्धा वेगवेगळा असतो. कारण कोजागिरी पौर्णिमा ही वर्षातील सर्वात मोठी पौर्णिमा मानली जाते. प्रत्येक पौर्णिमेला आपण भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मी त्याचबरोबर चंद्रदेवाची पूजा करत असतो आणि या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशीच माता देवी लक्ष्मीचा जन्म झाला होता, म्हणून धनप्राप्तीसाठी माता लक्ष्मीची पूजा या दिवशी आवर्जून केली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी चंद्र हा सोळा कलांनी परिपूर्ण असतो. या दिवशी चंद्र त्यांच्या प्रकाशातून अमृताचा वर्षाव करत असतो आणि म्हणूनच या दिवशी आपण चंद्राच्या प्रकाशात तापवलेलं दूध किंवा खीर जी आहे तर ती ग्रहण केली जाते. असं मानलं जातं की यामुळे चंद्र चंद्रशमीतून अमृत मिळत असते. या पौर्णि गो या कोजागिरी पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा का म्हणतात? कारण या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये फिरत असते. गो कोण जागत आहे, कोण जागरण करत आहे, लक्ष्मीची सेवा कोण करत आहे असं ती विचारते. आणि यामागे यामागे असं मानले जाते की जे लोक रात्री बारा वाजेपर्यंत जागे राहतात, लक-, माता लक्ष्मीची सेवा करत उपासना आराधना करत असतात, त्यांना माता लक्ष्मी साक्षात आशीर्वाद देत असते, धन संपत्ती ऐश्वर्य सुख प्रदान करत असते. आणि जो व्यक्ती या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री बारा वाजता झोपलेला असतो त्या घरामध्ये अलक्ष्मी जी आहे तर ती निवास करत असते आणि म्हणून त्या घरामध्ये आर्थिक समस्या ज्या आहेत आहेत ना तर त्या सुरू होतात. आणि म्हणूनच या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला रात्री बारा वाजेपर्यंत जागरण करायचंच असतं. घरातील सर्व लाईट जे आहेत तर ते आपल्याला चालू ठेवायचे असतात. आपल्या घरामध्ये प्रकाश, अ, ठेवायचा असतो. आपल्या घरामध्ये कोणत्याही कोपऱ्यामध्ये अंधार राहणार नाही याची आपल्याला विशेष करून काळजी घ्यायची असते. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर देव चंद्रदेवता यांचं पूजन जे आहे तर ते आपल्याला करायचं असतं. धार्मिक दृष्टीने कोजागिरी पौर्णिमा ही वर्षातील सर्वात मोठी पौर्णिमा असल्यामुळे या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले काही अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय देखील केले जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत खूप प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. सोमवारी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी ज्यावेळी जेव्हा तुम्हाला शक्य होईल, ज्यावेळी तुम्हाला वेळ मिळेल तर त्या दिवशी तुम्हाला या झाडाला स्पर्श करायचा आहे. या झाडाला स्पर्श केल्याने फक्त चोवीस तासात घरामध्ये पैसा येईल, जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला मिळू लागेल. सात पिढ्यांचं जे काय दारिद्र्य, दुःख, गरिबी आहे तर ती नष्ट होऊन जाईल आणि माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल. तर अशा कोणत्या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे, पूजा करायची आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आपले व्हिडिओमध्ये थोडे आले नाही त्याबद्दल सर्वांची क्षमस्व आहे आणि माफी मागते. यानंतर कोजागिरी पौर्णिमेचे जे काही अतिशय अत्यंत मी स्वतः केलेले उपाय जे आहे तर ते जास्तीत जास्त तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रमैत्रिणींनो, सोमवारी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. बघा, या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती विहार करत असते. कोजागिरी पौर्णिमेला माता लक्ष्मीची पूजा करण्यासोबतच भगवान इंद्राचीही पूजा करावी, यामुळे भाग्यलक्ष्मीचा आशीर्वाद हा मिळत असतो. आणि या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी या झाडांची पूजा केल्याने व्यक्तीसाठी संपत्तीचे दरवाजे जे आहेत तर ते खुले होत असतात, मोकळे होत असतात. माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. या झाडाच्या पूजनाने धनप्राप्ती सोबतच आपलं नशीब जे आहे तर ते देखील हळूहळू उजळायला सुरुवात होत असते आणि घरात धन संपत्ती पैसा हा कधीही कमी पडत नाही. म्हणजेच काय तर आपल्याला कधीही पैशाची उणीव चणचण जी आहे तर ती भासत नाही, कारण या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी साक्षात माता लक्ष्मी या झाडामध्ये निवास करत असते. म्हणून या दिवशी या झाडाची पूजा करण्याला खास करून विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, घरात पैसा टिकत नसेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, जिथे तुम्ही एक रुपया कमावता तिथे तुमचे शंभर, दीडशे, दोनशे रुपये खर्च होत असेल. म्हणजेच काय, तर माता लक्ष्मी तुमच्यावरती प-, प्रसन्न आहे, परंतु तुमच्याकडे ती स्थिर नाही. तर माता लक्ष्मीला आपल्याकडे स्थिर करण्यासाठी, प्रसन्न करून घेण्यासाठी कोजागिरी पौर्णिमेचा दिवस हा खूप अतिशय अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी अनेक जण वेगवेगळ्या सेवा उपासना ज्या आहेत तर त्या करत असतात आणि म्हणून आपल्याला देखील कोजागिरी पौर्णिमेला या एका झाडाला आवर्जून नक्की स्पर्श करायचा आहे. हा स्पर्श केल्याने तुमच्या मनातील कितीही अगदी कठीणातील कठीण इच्छा ही देखील पूर्ण होईल. जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला मिळेल. आणि म्हणून आपल्याला हा उपाय करण्यासाठी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय अत्यंत प्रिय आहे, म्हणून थोडीशी हळद टाकायची आहे. या पाण्याने स्वच्छ स्नान करायचं आहे. अ, यानंतर आपल्या देवघरातील आपली रोजची नित्य देवपूजा जी काय आहे तर ती विधिवत करून घ्यायची आहे. जी काय सेवा आहे तर ती करून घ्यायची आहे. या दिवशी देवांना दह्या दुधाने म्हणजेच पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने आवर्जून अभिषेक करायचा आहे. छान देवाची आपल्याला पूजा करून घ्यायची, दिवा धूप लावून घ्यायचा आहे. घरातील वातावरण हे मंगलमय प्रसन्नमय करायचं आहे. यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हे उपाय तुम्ही सायंकाळी चार नंतर केले तर अतिशय उत्तम राहील, कारण कोजागिरी पौर्णिमेचा प्रारंभ हा सहा ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार आहे. म्हणून तुम्ही सायंकाळी चार नंतर हा उपाय केला तर अतिशय उत्तम राहील. परंतु ज्यांना चार नंतर हा उपाय करणं शक्य नाही त्यांनी सकाळी केला तरी देखील चालेल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा लावाय लागणार आहे. मग तुम्ही मातीची पंती घेतली किंवा कोणत्याही धातूचा दिवा घेतला तरी देखील चालेल. त्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचंच तूप घालायचं आहे, तूप घाला घालायचं आहे. आणि आता ज्यांना शक्य नसेल तर मग त्यांनी तेल घातलं तरी हरकत नाही, परंतु प्रयत्न करा की तूपच घालायचं आहे, कारण तूप जे आहे तर ते लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण हा उपाय करत आहोत ना, आणि लक्ष्मीला तुपाचा वास हा अतिशय प्रिय आहे. तुपाच्या वासाने माता लक्ष्मी ही प्रसन्न होते, आपल्या घराकडे आकर्षित देखील होत असते. म्हणून शुद्ध गाईचं तूप आपल्याला दिव्यामध्ये घालायचं आहे. आता ताई आमच्या घरात खायला तूप नाही, दिव्यात कुठून घालणार, तर अशा वेळी मग तुम्ही तेल घातलं तिळाचं तरी देखील चालेल, परंतु ज्यांच्याकडे तूप आहे त्यांनी तूपच दिव्यामध्ये टाकायचं आहे. दुहेरी कापसाची वात लावायची आहे. वातीला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, थोडीशी लाल पिवळी करून घ्यायची आहे. ती वात दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे, एका ताटामध्ये घ्यायचा आहे. सोबतच एक लोटा पाणी भरून घ्यायचं आहे. पाणी घेताना शुद्ध पिण्याचं पाणी घ्या, त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची, एक गुळाचा खडा टाकायचा. यानंतर अगरबत्ती किंवा धूप घ्यायचा आणि तुम्हाला या सगळ्या वस्तू घेऊन तुळशीपाशी जायचं आहे.
तुळशीपाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तिथे हा दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा डायरेक्ट जमिनीवरती ठेवू नका. दिव्याला तांदूळाचं किंवा फुलांच्या पाकळ्यांचं आसन द्या, त्यावरती दिवा ठेवायचा. दिव्याची वात ही उत्तर दिशेला येईल अशा पद्धतीने आपल्याला दिवा लावायचा आहे, कारण उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा आणि भगवान कुबेर देवाची दिशा मानली जाते, म्हणून तिकडे वात होईल अशा पद्धतीने तुळशीजवळ दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा. यानंतर तुळशी मातेला हळदी कुंकू लावायचा आहे, पाणी अर्पण करायचं आहे दोन्ही हाताने आणि यानंतर तुळशीला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या षडाक्षर मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. तिथे बसून तुम्हाला तीन वेळा कनकधारा स्तोत्रम जे आहे तर ते पठण करायचं आहे. कनकधारा स्तोत्र हे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय उच्च कोटीची सेवा जी आहे तर ती मानली जाते. ही सेवा करून झाल्यानंतर ना आपल्या उजव्या हाताचा स्पर्श आपल्याला तुळशीला करायचा आहे आणि एक हात आपल्या छातीवरती ठेवायचा आहे. डावा हात तुम्हाला छातीवरती ठेवायचा आणि उजवा हात जो आहे तर तो माता तुळशीला तुम्हाला लावायचा आहे आणि आपल्या मनामध्ये जी काय इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला अगदी कळकळीने तळमळीने व्यक्त करायची आहे. जसं की आर्थिक समस्या असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा इतर तुमची कोणती इच्छा असेल ती तुम्ही इच्छा जी असेल ती व्यक्त करायची आहे. इच्छा घेताना फक्त एकच ही इच्छा घ्या, जास्त इच्छा घेऊन ती इच्छा पूर्ण होण्यासाठी माता तुळशीला तुम्हाला मनोमन प्रार्थना करायची. बघा, या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी साक्षात माता लक्ष्मी जी आहे तर ती तुळशीमध्ये निवास करत असते. तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ज्या घरामध्ये तुळस असते त्या घरावरती कधीही क वाईट संकट, विघ्न, अडचणी ज्या आहेत तर त्या येत नाही. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलेलं असेल, आपण आपल्या घरातल्या तुळशीची अगदी लहान मुलांप्रमाणे काळजी घेत असतो, परंतु अचानक ती सुकते, वाळून जाते किंवा अशी हिरमुसल्यासारखी होते. अशा वेळी बघा आपल्या कुटुंबावरती एखादं संकट किंवा विघ्न येणार असतं, परंतु घरातली तुळस जी आहे तर ती ते विघ्न संकट जे आहे तर ती स्वतःवरती ओढून घेत असते आणि ती जळून जात असते. परंतु आपल्या कुटुंबावरती कोणतंही संकट विघ्न जे आहे तर ते येऊन देत नाही. म्हणून तुळस जी आहे तर ती अंगणामध्ये बाहेर लावलेली असते. तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. जो व्यक्ती नित्यनेमाने माता तुळशीची पूजा सेवा करतो त्या घरामध्ये कधीही गरिबी दारिद्र्य जे आहे तर ते राहत नाही. म्हणून तुम्हाला या दिवशी असा हा छोटासा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. तुमच्या घरातील तुळशी संबंधित नक्की करायचं आहे, प्रत्येकाने करा. त्याचबरोबर जिथे सायंकाळी जेव्हा माता लक्ष्मी येण्याची वेळ असते त्यावेळी शुद्ध तुपाचा, गाईचा तुपाचा दिवा तुम्हाला पुन्हा एकदा लावायचा. रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा तेवत राहील तर राहिला तर अतिशय उत्तम राहील, कारण रात्री बारा वाजता आपण माता लक्ष्मी पृथ्वी तलावरती भ्रमण करत असते, तर ती बघत असते कुठे घर, कुठे दिवा लावला आहे, कुठे अंधार आहे, कुठे उजेड आहे, कुठे सेवा करत आहे, कोण जागरण करत आहे, ती सर्व बघत असते आणि त्या घरावरती ती प्रसन्न होते. म्हणून आपल्याला जास्तीत जास्त सेवा जी आहे, नामस्मरण जे आहे तर या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करायचं आहे. त्याचबरोबर समोरचं झाड म्हणजे पिंपळाचं झाड. पिंपळ वृक्ष बघा, पिंपळ वृक्षामध्ये साक्षात भगवान विष्णू देवांचा निवास असतो आणि या झाडांच्या पानांमध्ये माता लक्ष्मी निवास करत असते. म्हणून कोजागिरी पौर्णिमेला या पिंपळाच्या पानासंबंधित अनेक उपाय सुद्धा केले जातात. तर या झाडाची पूजा जर आपण केली तर साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरी येत असते. म्हणून तुम्हाला या झाडाखाली एक शुद्ध तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. या झाडाला तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे, अकरा प्रदक्षिणा करायच्या आहे. आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून डावा हात छातीवरती ठेवायचा आहे आणि आपली मनोमन इच्छा तुम्हाला सांगायची आहे, व्यक्त करायची आहे. या दिवशी या झाडाला स्पर्श करून आपली इच्छा व्यक्त केली तर ती शंभर टक्के पूर्ण होते असं देखील मानलं जातं. म्हणून तुम्हाला या दोन पैकी तुमच्या घरी एक जरी झाड असेल तर त्याला तुम्हाला स्पर्श करून तुमची जी काय इच्छा असेल ती व्यक्त करायची आहे. दोन्ही झाडं तुम्हाला शक्य असेल तर दोन्ही झाडाची पूजा तुम्ही केली तर अतिशय उत्तम राहील. पूजा तुम्हाला या कोजागिरी पौर्णिमेला करायची आहे, नक्की करा. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्या घरातील सर्व आर्थिक समस्या, अडचणी, दुःख जे काय आहे तर ते दूर होतील आणि पैसा येण्याचे जे काही मार्ग तुमचे रखडलेले आहे तर ते हळूहळू करत मोकळे होतील आणि घरातील जे काय तुमचं सात पिढ्यांचं दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती देखील नष्ट होईल. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला उपाय जो आहे तर तो आवर्जून कोजागिरी पौर्णिमेला सोमवारच्या दिवशी करायचा आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.